म्हाराच्या हातचं आम्ही पाणी बी पेत नाही आणि ह्या पोरानं मला त्यांच्या घरात नेऊन ठेवलं. पूर्वीच्या एका स्टाफ मेंबरच्या रूमवर आलेली त्याची आजी मला हे संतापानं सांगत होती. आमच्या जालन्यात आम्ही अजूनपर्यंत बाटलो नाही आणि मेलो तरी बी बाटणार नाही. त्या आजीचे शब्द जखम करत शरीरात घुसणाऱ्या गोळीसारखे घुसत होते. मनातून संताप येत होता, चीड येत होती. माझा मित्र संदीप, त्याला माझी जात माहीत असल्यानं तो डोळा मारून त्याच्या आजीला गप्प करत होता. मी त्याला खुणावून गप्प राहायला सांगितलं. खरं आहे आजे, ही जातच लय बेकार आहे. मी म्हातारीच्या सुरात सूर मिसळला. तिच्याशी संवाद सुरू केला. संदीपकडून तिला माझी जात न सांगण्याचे वचन घेतले. मी आठवड्यातून वेळ मिळेल तेव्हा त्या आजीकडे जाऊ लागलो. हळूहळू तिची काळजी घेऊ लागलो. तिचं बोलणं ऐकून घेऊ लागलो. आमची जवळीक वाढत चालली. तिने हळूहळू तिच्या नातवाच्या कागाळ्या मला सांगायला सुरुवात केली. आमच्यातली जवळीक वाढत होती. आमच्यातल्या जवळीकतेची ती पहिली चाचणीच होती. मी तिचं मन हळूहळू जिंकत गेलो. माझ्याशी बोलताना तिला सुरक्षित वाटायचं. मी कधी गेलो नाही तर ती म्हातारी माझी आठवण काढायची. मग मला माझा मित्र फोन करून आमचं बोलणं घडवून आणायचा. हळूहळू म्हातारीचा माझ्यावर इतका जीव बसला की घरात काही खास बनवलं की ती आवर्जून मला बोलवायची. म्हाताऱ्या माणसांना कुणी वेळ देत नाही. ती जे सांगू पाहतात ते कुणी ऐकून घेत नाही. त्यांना खूप काही सांगावंसं वाटतं, सतत कुणाजवळ तरी बसावंसं वाटतं. त्यांना जे खायची इच्छा असते ती गोष्ट ते सांगत नाहीत. पण एखादा आईस्क्रीम, मुलांचा खाऊ जबरदस्तीनं तुम्ही त्यांना खाऊ घातला तर त्यांचा नकार हा लटका असतो. ऐन केन प्रकारे मी त्या म्हातारीला जीव लावला. एक दिवस मी आणि माझ्या मित्राने मार्कंडा येथे म्हातारीला फिरायला घेऊन जाण्याचा बेत आखला. आम्ही बाईकवरून रिमझिम पावसात फिरलो. म्हातारीला देवदर्शन घडवून आणलं. म्हातारीचा सेल्फी घेतला. माझा फोटो तिला काढायला लावला. छत्री घेऊन वेगवेगळ्या पोजमध्ये त्या आजीचे फोटो आम्ही घेत होतो. आजी मोहरून जात होती, लाजत होती. आम्ही मिळून भेळ खाल्ली, आईस्क्रीम खाल्लं. घरी आल्यावर मी स्वतः मित्राच्या मदतीने जेवण बनवलं. म्हातारीला ते खाऊ घातलं. दुसऱ्याच दिवशी आजी तिच्या गावी निघून जाणार होती. मला तिथून निघायचं होतं. आमची आयुष्यात पुन्हा भेट कधी होईल किंवा नाही हे देखील मला माहीत नव्हतं. निघताना मी तिचा सुरकुत्या पडलेला हात हातात घेतला. हात हातात घेऊन मोठ्या आवाजात तिला मी बौद्ध जयभीमवाला असल्याचं खणखणीतपणे सांगितलं. हे ऐकताच म्हातारीनं मला पोटाशी धरलं. तिला हुंदका आला होता. ती रडवेली झाली होती. पुन्हा कधी भेटणार लेकरा म्हणून तिनं आवंढा गिळला. ती मला निरोप देत होती. मी तिचा कदाचित कायमचा निरोप घेत होतो. दोघांच्याही डोळ्यातून अश्रू टपकत होते. करुणेनं टपकत असलेल्या आमच्या दोघांच्याही अश्रूमध्ये जात धडाधडा पेटत होती. जात धडाधडा पेटत होती.